नाही रे.
अरे वाजवीन तरी.
येतात असा मग.
नाही.
हा म्हण.
अरे थांब.
त्या गाण्याबरोबर रिपीट कर.
चल.
काय चुकला? हसायचं नाही, हसा.
हा, चला चल.
गाणं बघितलंच नाही त्याने. पुढे ढकल.
नाही रे, मोदी काय.
मुरलीच्या तुका नाही काय, तू काय गाणं.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब. त्याचा त्याचा
<laughs> तुझा मग.
मी नाही, मी माझा माझा आता त्याचा.
हा.
त्याचा म्हणला तू.
तेचा मग.
नाही. ए तुरु तुरु चालू नको, जाऊ जरा थांब, गुलू गुलू गुलामंदी बोलू जरा थांब.
गाणं.
नाही, आता नको, हे आता नको. हा, बोल बोल, तुझा आता बोल.
चुकलंय.
हा, तुझा आता बोल, चल.
त्याचा त्याचा.
चल.
गुलाब.
ए, आता नको, आता नको बापा.
बाजूला माय येतं.
ए डोक्यामध्ये भन्नावल अंगात.
ए बोल बोल, येता तसा बोल.
हा हा.
हा, पहिला गाणं बोल का नको.
डोक्यात झिंगले झिंगले ग.
ए नको.
हा, आता त्याचा.
हा, बोल बोल बोल, तू लक्ष ठेवतोय.
बघत राहतोय कोण.
आता त्याचा जास्त पुढे आता.
जरा पुढे कर.
त्याच्यान तुझा समजता कसा?
मेल आणि फिमेल लिहिलेला.
हा.
हा, हुशारच येतो तसं.
मस्तानी माझी फुलराणी, माझी ऐश्वर्या राणी मल्लिका, मैना तू माझी दैना, जीवाची होई ग काय तुझ्या ईना.
लाव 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 लाव.
चल.
ना तुझी येईल.
अरे चुकले.
अमर,
तुझी व्हिडिओ शूट कशा करता? काय चुकलंस का?
एवढे सगळे परीक्षक होते. हा, बोल चल.
बोल.
मन मन कुठला म्हण.
परत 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 पहिलं.
हा हा, जास्त जाऊ.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको जाऊ लांब, गुलू गुलू गुलामंदी बोलू जरा थांब.
गुलू गुलू गालामध्ये.
गालामध्ये.
हा, गुलामंदी गालामध्ये, गालामध्ये.
गुलाबमध्ये काय?
हा, पहिला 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 पहिला
गालामध्ये.
गुलू गुलू गुलामध्ये.
हा, पहिला पुन्हा पहिला.
पहिल्यांदा पहिल्यांदा पहिले.
हा.
स्टार्ट.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ जरा नको.
नाही नाही, होतला होतला. हा, आता गुलामात ना गालावर इलं, आता बरोबर असतो.
हा.
हा हा.
हा, 1 2.
ए तुरु तुरु नको नको जाऊ नको लांब.
अरे तू वाचून म्हणतस
थांब रे.
अरे पण
ना.
हा, परत परत
वाचून म्हणतस ना.
हा.
वाचून मला नको म्हटलं नाही कसो.
अरे ए
वाचूनच म्हणत आहे.
वाचून.
ए सरळ बोल, सरळ असं घेऊन बोल ना.
हा. हा.
हे स्टँड हा लावून.
माईक देव.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलू गुलू गुलाम गालामंदी बोलू जरा थांब.
ए थांब.
अरे बोल.
इसलिए आता पाणी.
हा हा, हात दाखव, हात दाखव आनंद शिंदे.
ए तुरु तुरु चालू नको जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामध्ये बोलू जरा ताप.
हा थांब.
हा हा, बरोबर आहे.
प्रयत्न केल्याशिवाय येत नाही.
शाबास. हा.
हे विषय तू पाणी करणे उभं.
हो, फुक्केल याने रांगोळी काढल्या कडे.
ए डोक्यामधी भन्नालल, अंगात रंगात सन्नानल, जिंगले
हा. वा वा. वा. होतला होतला, आता बरोबर इला.
जिंगले जिंगले ग ग पोरी जरा जिंगले जिंगले ग.
ए तू त्याच्यात राहू फॉर्म मात्र बघतो हा तसं स्टार फॉर्म
हुर्र.
चुकल्यावर.
थांब थांब डाउन.
हा. हा, चल जाऊ दे. ऍडली की आपण थांबायचा. हा विशाल, फुर्र कर.
हा मस्त आणि माझी हा पुढे.
हा अजून टाइम आहे. मस्तानी माझी फुलराणी माझी ऐश्वर्या राणी मल्लिका, मैना तू माझी दैना, जीवाची होईना ग काही तुझ्या इना, काळीज जाळू नको टाळू नको मेहंदीच लवकर ये ना, गात गोळू नको मला तू समजून घे ना, डोक्यामंदी भन्नानल, अंगात रंगात सन्नानल.
या.
अरे अंगात रकात सणा.
चल, काहीतरी असं ते तालात येऊ काय फक्त. बरोबर, तालात येऊ काय.
गप आता गो
हा हा हा.
ए जिंगले जिंगले ग ग पोरी जरा जिंगले जिंगले ग.
हा, जिंकलं.
थांबा
हे तर ऐश्वर्या नाही खरं तो माल असा चुकला असं.
मी थैनाच चुकला असतं.
हे तो फॉरवर्ड स्टार पडा फॉरवर्ड होय मधले वर्ड चुकले की सुरू येतं त्याला. हा स्टार्ट.
हा होय, हा सॉरी.
हे बिरमाच गाणं सुटलं या भान, हैराण जीव झाला असा नादान तुझ्या आईच्या.
सगळे मास्तर बिस्तर मार खाणार. अरे दररोज बोलतोस ना, मला नको.
हे हुरू हुरू काय
दादा ग तुझ्या आईचा.
मोका हा जाणून घेना, लांबून पाहू नको जाऊ नको, हातात हात माझ्या देना, डोक्यामंदी भन्नानल, अंगात रंगात सन्नानल.
हा. हा. ता काय तर तुझ्या आईचा काय?
ते नंतर दाखवतो तुला.
पाया पडतोय का?
गॅदरिंगला वाढणार प्रेक्षक भरपूर तुझ्या.
ए, लोटा उचलला.
ए जिंगले जिंगले र, अरे अंग सार जिंगले जिंगले र. उभरे. ए, हसायचं नाही.
हा, हा.
अरे पुढे यार.
असं डान्स करते वाटलं.
ए चाल तू
तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब.
गुलू गुलू गालामध्ये बोलू जरा थांब.
पुन्हा म्हण.
हा.
आता झाला थांबला.
डान्स.
म्हणजे तू हा
हा, मला सांग फक्त कधी घेऊन आता.
आता ए सुरुवात मागे मागे झाली.
हा, मगाशी झाली.
आता लाल यायला लगे इली ना की लगेच म्हणता थांब, चालू झालं.
आमच्या वेळी कसा नाही होता ना लाल होता.
जाऊ आता.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलगुल गाला मंदी बोलू जरा थांब. बोल.
अरे धापका दिला आता मध्ये.
धापकर कसा येईल?
हा हा
हा, गुलू गुलू गाला मंदी बोलू जरा थांब.
तू ए मांग मांग येऊ नको.
माग.
अरे अरे माग, अरे
तू मावरती मध्ये गवर नाही गवर.
हा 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 हा. ए माग माग येऊ नको होऊ रे बेफाम, लाड लाड बोलू नको दूर जरा थांब.
हाल जरा.
हा नाही, मी हालत नाही.
ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलू गुलू गाला मंदी बोलू जरा थांब.
मग माग माग येऊ नको, लाड बोलू नको दूर जरा थांब.
लाड लाड बोल. लाल लाल झालं.
झालं छप्पा मला.
तुका बनाना तू त्या गाण्याची काशी करशील.
आईचा गो.
तुका बनाना दाखव एकदा, थांबा.
आता तो बघ, आता तू गप भाई, तो पूर्ण गाणं बोल तुला.
उत्तम ना जाते तुझी.
ए माग माग येऊ नको होऊ र बेफाम, लाड लाड बोलू नको दूर जरा थांब. ए तुरु तुरु चालू नको, जाऊ नको लांब, गुलू गुलू गाला मंदी बोलू जरा थांब. माग माग येऊ नको होऊ र बेफाम, लाड लाड बोलू नको दूर जरा थांब. उर्रा मंदी वट्टातल डाळिंब हप्पापल, डोक्यामंदी भनानल, अंगात रगाट सन्नानल. झिंगलई झिंगलई ग, अग अंग सार झिंगलई झिंगलई ग, हा झिंगलई झिंगलई ग. आता तू पुरा म्हण, त्या लेडीजचा पण म्हण, जेंट्सचा म्हण.
हा.
हा.
पूर्ण बोलशील.
ए तुरु तुरु चालू नको जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब. ए माग माग येऊ नको होऊ रे बेफाम, लाड लाड बोलू नको दूर जरा थांब.
हा, आता साधारण लाईन हा
असं असं काय?
ना तुझं डान्स करा.
असं आनंद शिंदे.
ए तुरु तुरु चालू नको जाऊ नको लांब, गुलू गुलू गालामंदी बोलू जरा थांब. माग माग येऊ नको हो रे बेफाम, लाड लाड बोलू नको दूर जरा थांब. उर्रा मंदी छप्पा पल, वटात डाळिंब हप्पा पल, ए डोक्यामंदी बंधानल, अंगात रंगात संगा
वा.
रंगात.
झिंगले झिंगले ग, अंग सार झिंगले झिंगले ग, ए झिंगले झिंगले र रे अंग सार झिंगले झिंगले र.
हा, नाही तर तू म्हणशील.
धरून द्यायचा.
नाही तर धुवून
हसान हसान आमका मरा झाला.
तेव्हा इकडे ना थोडं.
अशा प्रकारे चैतन गॅदरिंगला भाग घेणार आहात. तुमका कोणाक येवचा असला गॅदरिंगला तर येवा. फक्त येताना पाण्याची बाटली ती आपल्या जबाबदारी आहे. याचा शाळा किंवा आम्ही कोण जबाबदार राहणार नाही. तुम्ही हसान मेला.
ग
करंजी पण घालतले.
ग आरती कुठं कधी आ
आणि आणि डान्स बद्दल काय सांगू असला तर धनु शिकवणार आहे का शेवटचा डान्स आहे तो.
आधी गाणं
आणि गोळीयो घेऊन येऊ लागते.
मी फक्त गाणं शिकवणार आहे, शब्द मी शिकवणार नाही. त्या सगळ्या सरांचा काम आहे, तर सर
बाई
माझी इकडे.
शिकवतले. चला तर मग भेटाय आपण गॅदरिंग दिवशी. किती तारखे गॅदरिंग आहे?
20 20.
20 तारखे गॅदरिंग आहे. यावा सगळ्यांनी. झिंगलाय झिंगलाय सगळा.
आणि उद्या आठवणीने ये, नाही तर दांडी मारशील.
उद्या
पाठ करूचा तुका.
हा.
स्पीकर स्पीकर.
उद्या कराओके लावूया.
हे सगळे एवढे एवढे मास्तर सगळे चैतन्य एकट्याक शिकूसाठी.
ए उद्या.